नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आपण ब्लॉगला देखील सुरुवात केली आणि सकाळच्या वेळी तर गुड मॉर्निंग तुम्हाला देखील. चला आता आपण जाणार आहोत पहिल्यांदा कडावमध्ये. अं, गाडीचा थोडाफार काम आहे, टायर देखील चेंज करायचा विचार, तर जाऊन आपण तिथे बघूया, टायर चेंज करू. त्यानंतर नंबर प्लेट तुम्ही देखील व्हिडिओ बघितले, ब्लॉग बघितले आपला तो मागचा, त्याच्यामध्ये मी देखील सांगितलं होतं की आपल्याला नंबर प्लेट चेंज करायचे. अं, तर जवळजवळ दीड महिना होऊन गेला, नंबर प्लेट काय चेंज केले नाही आपण. बनवायला तर दिले, बनवून देखील आले, बनवून आ- येऊन पण भरपूर दिवस झाले. सो चला आता आपण जाणार आहोत, ते देखील करत. त्यानंतर असा विचार चालला की मारकेवाडी स्कूल, अ, मराठी शाळा आहे रायगड जिल्हा परिषदे, त्या शाळेमध्ये जायचे, थोडाफार आपलं तिथं देखील काम आहे. सो चला आता निघूया आपण थेट जायला. सो मंडळी, आता आपण आहोत कडावमध्ये आणि आपल्या विनायक दादा मार्के त्याच्या दुकानात आहोत, शॉपमध्ये. चला आता आपण देखील आपल्या गाडीची नंबर प्लेट बसून घेणार आहोत. इकडे बघा, बघून घ्या, भरपूर दिवस झालं दादांनी बनवून आणलेली होती, पण आपल्याला टाईम भेटला नाही. एक दोन वेळा आलो पण दादाला त्यावेळी टाईम आला. चला आता बसून घेऊया आपण. त्यांनी त्या गाडीचा देखील सीट कवर देखील मस्त बघी बसवलेलं आहे. ते तुम्ही देखील या, आपल्या इकडे गाडी लागलेली आहे.
बावड्या काय
सो चला आपले आपले देखील आता नंबर प्लेट बसवले घेतले आणि आता बसून देखील होईल. व्यवस्थित टाईट करून घ्या हो का सो या साईडची पण.
काय म्हणतो मला पाना घ्या ना.
सो मंडळी, आता मस्त खूप छान आपली नंबर प्लेट दिसते, बसून घेतले दादाने, बसवले आपली. चला आता इकडे यांचे रिक्षा रिक्षा देखील घेऊन आले, त्यांना देखील नाव टाकायचं असं वाटतं काहीतरी. सो चला तुम्हाला आता सो आता आपण मारकेवाडी स्कूलमध्ये येऊन चाललो आहोत आणि इथं आपलं देखील काम झालेलं आहे. तर चला, खूप दिवसानंतर कोकणची परी, लाल आपण बोलतो लाल परी, तिला आता व्हाईट देखील केले, तिचा आपल्याला परी देखील दिसत आहे. तर खूप दिवसानंतर दिसलेले आपल्याला ही कोकणची परी, लाल परी. सो इकडे गणेश आहे, गणेशनी कॉल केला, व्हिडिओ कॉल, परंतु व्यवस्थित दिसत नाही. तू साईडला कंपनी दाखवत होती, गोदरेज कंपनीमध्ये कामाला येतो.
सो आता आपण आहोत कडावमध्ये आणि आता आपण इकडे टायर बघणार आहोत गाडीचा. सो चला आता तो दादा आला की टायर बघूया. सो इकडे टायर तर दिसत आहे, थोड्या वेळात बघू आपण. सो कडावमध्ये गर्दी बघून घ्या, ट्रॉफिक खूप होत आहे, रस्ते बारीक झालेत आणि गाड्या जास्त झाल्या सध्या. सो इकडे आता आपल्या गाडीचा टायर चेंज करायला घेतला आपण. सो म्हणजे आताच आपण कडावमधून देखील आलो आहे जाऊन, मार्केटला देखील जाऊन आलो आणि गाडीची नंबर प्लेट बसवली आहे बघून घ्या. त्यानंतर मागचा टायर देखील आपला गेला होता, तो देखील एक आपण बसून घेतला, नवीन टाकला टायर आता. नंबर प्लेट ही. त्यानंतर सो बघा पुढची देखील नंबर प्लेट बसून घेतली, पूर्ण पुढची तर तुटूनच गेली होती, त्याच्यामुळे ती चेंज करायची होती आपल्याला. पुढचा टायर थोडा बरा आहे. त्यानंतर गाडीचा ॲव्हरेज कमी झाला, तो देखील आपण चेक केलेला आहे. सो अशा प्रकारे आपण देखील मस्तपैकी जाऊन आलेलो आहे कडामधून मार्केटमधून, आणि मार्केटमध्ये कशासाठी गेलो ते तुम्हाला दाखवतो पर्यंत मी. तर हा जो साहित्य आहे ना तो आता आपल्याला मार्केवाडी स्कूलमध्ये बसवते, म्हणजेच की रायगड जिल्हा परिषद शाळेत हा साहित्य बसवते. हा गोल चक्र आहे, त्याच्यानंतर ती स्लाईड आहे आणि झोका देखील आहे. झोक्याचे खांब कुठे आहेत? इकडे झोक्याचे खांब आहेत. अशा प्रकारे हा साहित्य बसवते. बघूया आता केव्हा बसवायला भेटतो आपल्याला. सो अशा प्रकारे हा साहित्य जो पाठीमागं आहे तो आपल्याला बसवायचे, तो बघूया आपल्याला टाईम जेव्हा भेटेल तेव्हा आपण तो बसवणार आहोत. सो म्हटलं आताच आपण घरी आलो आहे आणि मस्तपैकी इकडं आज भाऊजी आणि बहीण येणार आहे, त्याच्यासाठी मस्त आम्ही स्पेशल आज बनवून घेतली बिर्याणी. सो इकडं हे बघा मसाला वगैरे टाकला नाही अजून. सो कोण तर इकडं अंकिता बनवत आहे आज, आज मी बनवत आहे, आज मला आराम आहे. आता मस्त मसाला वगैरे टाकलेला आहे आपण.
इकडे भात
आणि इकडे चिकन, त्यात आपण बटाटे टाकले नेहमीप्रमाणे. बटाटे खूप छान लागतात खायला बिर्याणीमध्ये. सो मला आवडतं म्हणून मी टाकतो. आणि त्यानंतर आपण दही दही घेतलेला, दही चिकनला दही लावला होता. त्यानंतर कोथिंबीर, पुदिना, त्यानंतर मसाला देखील बिर्याणीचा. सो आता दिव्यांशी उठलेले झोपून मस्तपैकी आहे बघा, अजून झोप तिच्या डोळ्या हे असं वाटतंय ना दिव्यांशी. ऐका ना सर्वांना, हे ऐका ना सर्वांना, नाही ती झोपत आहे अजून. चाल तिला थोडीशी व्यवस्थित होऊ द्या, मग आपण तुला तुम्हाला दाखवतो मी. तर मंडळी आता मस्तपैकी आता बिर्याणी तर बिर्याणीचं तर चिकन तर शिजायला ठेवलेलं आहे आणि आता आपण करणार आहोत चिकन तंदुरी.
लगेच नको बाई यावाला.
थोडी थोडी जास्त नाही, चार पीस चिकन तंदुरी बनवायची. तर त्याच्यासाठी आता मी पहिल्यांदा मसाला लावून घेतो. सो इकडे मस्तपैकी हळद, मसाला आणि मीठ घेतलेलं आहे. सो त्यानंतर इकडं लिंबू देखील घेतलेला आहे. पहिल्यांदा मी लिंबू थोडाफार लिंबू लावून घेतो.
सो मसाला आता लावतो पहिल्यांदा. मस्त भरपूर असा मसाला घेतला आहे आणि स्पायसीच आहे, तिखट मसाला आहे जास्त.
मी
तुला पाहिजे पिल्लू?
तू मसाला तू खाणार आहे तुला.
किती खाशील बाबू तू? दोन खाणार आहेस?
सो हे बघ, आता एवढा मसाला त्यात लिंबू लावतो, त्यानंतर परत ते, अ, तेल तेल पण टाकायचे थोडंसं, पण पहिल्यांदा मसाला लावून घेतो मी.
पिल्लू हे काय आहे? बाब
भाव आहे तुला आवडतं? तुला नाही आवडत ना खायला? आवडतो? नाही आवडत तुला? आवडतो का? मग ठीक आहे, चल तुला पण. सो लिंबू लावल्याने खूप टेस्टी येणार आहे.
तू दोन खाणार आहे? हम्म.
सो बस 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 जास्त झाला. सो आता मस्त तेल देखील लावून घेऊया. तर ज्यावेळेस आपण भाजायला ठेवतो तेल जर असेल तर चरचर आवाज येतो आणि मस्त स्पायसी तर होणारच आहे, त्यात काही हरकत नाही. आता आपण फक्त मसाला लावला आहे, आपण दही वगैरे काही घेतलेलं नाही, निमक घेतलेलं, हळद, लाल मिरची पावडर एवढंच घेतलं, तिखट मसाला आपला. सो आता आपण एक पंधरा ते वीस मिनटं असंच मॅग्नेट करून ठेवूया आणि त्यानंतर मस्तपैकी चिकन तंदुरी होईल आपलं रेडी. बंद केलं चालू आहे. सो हे बघा मस्तपैकी आता तंदुरी चालू आहे इकडं. बाकीचे इकडं थोडके थोडीफार झालेले आहे, दोन तीन पीस झालेत. आता इकडे दोन पीस चालू आहेत. सो हे बघा इकडं आमच्या भाऊजी आलेत हेजुरीवरून, इकडं बहीण आहे, तिकडं मंगेश आहे.
नको लगेच जरा
सो हे बघा आपले मस्त चिकन तंदूर देखील झाले, थोडी करपले घेत नाही वाटते, पण ठीक आहे, काय हरकत नाही. चला सो मंडळी आता मस्त की आता आम्ही सर्व जेवणार आहोत. जेवण वगैरे रेडी आले, तंदूरी झाले आणि आता चिकन बिर्याणी देखील रेडी आले आहे बघा.
त्यांनी करतो ना तुम्ही.
सो हे बघा बघून घ्या मस्तपैकी इकडे मस्त चिकन बिर्याणी झाली रेडी. आता आपण चला जेवायला बसूया.
हा देते मी बाबू.
त्यानंतर इकडं चिकन तंदुरी आणि आणि इकडं हर्षू.
तुला जेवायला पाहिजे?
हर्षू तुला काय पाहिजे? जेवायला पाहिजे? इकडं हा हायकर सारो ना.
भूक लागली तुला?
आणि हे बघा हिने कॅडबरी खाल्ली, दिव्यांशीने काय वाट लावली तोंडाची रे बाबा काय मला. तू हायकर सारो ना, हायकर. तिकडं कार्तिक लवकर जेवून घे, जेवून घे, हे जेवून घे चल लवकर. सो चला या जेवायला म्हणते तुम्ही. तर मंडळी या जेवायला तुम्ही सर्व इकडे आम्ही सर्व जेवायला बसलोय बघा. तर मंडळी आता संध्याकाळची वेळ आहे आणि तुम्हाला मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे की मी कळावमध्ये देखील गेलो, गाडीचा टायर चेंज केला, त्यानंतर नंबर प्लेट देखील मार्केट शाळेमध्ये थोडंफार काम होतं ते देखील जाऊन आलो. त्यानंतर घरी बहीण आणि भाऊजी आले होते, तर तर त्यांचं मग त्यांच्यासाठी मस्तपैकी बिर्याणी आणि चिकन तंदूर देखील केली होती. तर चला आता ही व्हिडिओ इथेच थांबवायची वेळ झालेली आहे. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.